Spyka Green Energy and Agro Private Limited संचलित एस जे शुगर्स रावळगाव साखर कारखाना पिंपळनेर विभागीय कार्यालय उद्घाटन सोहळा शेतकरी मेळावा संपन्न झाला. साक्री तालुक्यातील पिंपळनेर येथे लाडशाखीय वाणी समाज मंगल कार्यालय पिंपळनेर येथे एस जे शुगर्स रावळगाव साखर कारखाना पिंपळनेर विभागीय कार्यालय उद्घाटन सोहळा शेतकरी मेळावा संपन्न झाला. पिंपळनेर विभागीय कार्यालय उद्घाटन साक्री विधानसभा आमदार सौ मंजुळाताई तुळशीराम गावित यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर तुळशीराम गावित हे होते. यावेळी कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून निमंत्रक श्री बबनराव सोपनराव गायकवाड, chairman M D S J sugar Ravalgaon साखर कारखाना, श्री नानासाहेब नरके कार्याध्यक्ष, श्री नानासाहेब आंबेकर उपाध्यक्ष, श्री शिवाजीदादा कामठे सचिव, श्री बी एन पवार साहेब जनरल मॅनेजर, श्री अण्णासाहेब भांबरे शेतकी विभाग मार्गदर्शक, संचालक व प्रवर्तक मंडळ एस जे शुगर रावळगाव साखर कारखाना यावेळी उपस्थित होते. पिंपळनेर विभागीय कार्यालय उद्घाटन सोहळा साक्री विधानसभा आमदार सौ मंजुळाताई तुळशीराम गावित यांच्या शुभहस्ते करण्यात आले. वाणी समाज मंगल कार्यालय पिंपळनेर येथे शेतकरी मेळाव्यामध्ये मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमात सुरुवातीला श्री विठ्ठल रखुमाई प्रतिमा पूजन, दीप प्रज्वलन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. प्रमुख पाहुणे पाहुण्यांचे शाल व श्रीफळ देऊन भव्य दिवस स्वागत करण्यात आले. यावेळी प्रस्तावना श्री कुंदन बापू चव्हाण यांनी केले. तसेच शेतकरी मेळाव्यात मनोगत प्रतिष्ठित शेतकरी, जिल्हा परिषद सदस्य, सरपंच यांनी केले. चेअरमन श्री बबनराव सोपनराव गायकवाड, साक्री विधानसभा आमदार सौ मंजुळाताई गावित यांनी शेतकरी बांधवांना शेतकरी मेळाव्यात मार्गदर्शन केले. यावेळी शेतकरी मेळाव्याचे अध्यक्ष डॉक्टर श्री तुळशीराम बुधा गावित हे होते. यावेळी आभार श्री बी एन पवार जनरल मॅनेजर यांनी पिंपळनेर विभागीय कार्यालय व शेतकरी मेळाव्यास आलेले सर्व शेतकरी बांधवांचे आभार मानले आहे. यावेळी अतिरिक्त परिश्रम परेश साखरे, बिवरा सोनवणे, शेतकी विभाग उन्मय चव्हाण, Pradeep Suryavanshi electric supervisor, Yayati Malwa purchase officer, Kaustubh Shinde civil engineer, Roshan Mogre electrical engineer, S J sugar Ravalgaon साखर कारखाना या सर्वांनी अथक परिश्रम घेतले आहे.
नमस्कार. स्पायका ग्रीन एनर्जी अँड ॲग्रोतर्फे एस जे शुगर रावळगाव कारखाना आपण चालवतो. त्या कारखान्याचा आज विभागीय कार्यालय पिंपळनेर येथे आमदार मंजुळाताई गावित यांच्या हस्ते व डॉक्टर तुळशीराम गावित यांच्या अध्यक्षतेखाली आज आपण ऑफिसचं नवीन कार्यालयाचं ओपनिंग केलं. त्याच्यानंतर वाणी मंगल कार्यालय येथे आपण शेतकरी मेळावा घेतला. त्या शेतकरी मेळाव्याला बहुसंख्येने शेतकरी, प्रतिष्ठित शेतकरी, बागायतदार व मॅक्झिमम शंभर टक्के ऊस उत्पादक शेतकरी आले होते. अत्यंत चांगला प्रतिसाद मिळाला. शेतकऱ्यांची भाषणं झाली आणि त्याबरोबर मंजुळाताई गावित यांनी शुभेच्छा दिल्या. डॉक्टरांनी अध्यक्षपद भाषण केलं आणि चेअरमन म्हणून मी सुद्धा बोललो आणि आमचे कुंदन बापू चव्हाण संचालक त्यांनी प्रस्तावित केलं. आम्ही आणि खासदार बापू चौरे यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं की या भागामध्ये रावळगाव कारखान्याबद्दल खूप चांगलं लोकांचं मत असून मागच्या वर्षीपेक्षा या वर्षी लोकांना तीस कोटी रुपये जास्तचे मिळाले असल्यामुळे रावळगाव कारखान्याने अठ्ठावीसशेचा रेट दिल्यामुळे बाकीच्याही कारखान्यांना अठ्ठावीसशे रुपये रेट द्यावा लागला आणि त्यामुळे या शेतकऱ्यांमध्ये खूप चैतन्याचं आणि चांगलं वातावरण तयार झालं. ऊस लागवड वाढली, शेतकऱ्यांतर्फे आम्हाला बियाणाचं मागणं झालं, श-, खतांची मागणी आली, ते आम्ही परिपूर्ण करणार आहोत, त्याचा आम्ही प्लॅनिंग करणार आहोत आणि प्लॅन करून आम्ही शेतकऱ्यांना त्याप्रमाणे त्यांची त्यांना जशी हवी त्याप्रमाणे आम्ही त्यांची मागणी पूर्ततेकडे करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचा विषय निघाला पांजराकांत सहकारी साखर कारखान्याचा. पांजराकांत सहकारी साखर कारखाना गेला चोवीस पंचवीस वर्ष बंद आहे आणि तो कारखाना चालू व्हावा म्हणून आमदार गावित आणि डॉक्टर गावित तसंच सरपंच अजय सोनवणे हे अत्यंत प्रयत्न करत आहेत की हा कारखाना चालू झाला पाहिजे. आत्तापर्यंत या कारखान्याच्या पंचवीस ते तीस जाहिराती येऊन गेल्या, परंतु कोणीही तो कारखाना चालू करू शकलं नाही. पण परंतु रावळगाव स्पायका ग्रीन एनर्जीच्या अंतर्गत आम्ही तो कारखाना चालू करण्याचा प्रयत्न करत आहोत. डॉक्टर साहेब आणि आमदार ताई खूप प्रयत्न करून आम्हाला सहकार्य करत आहेत. तो कारखाना लवकर चालू व्हावा, शेतकऱ्यांच्या अडचणी दूर व्हाव्यात, बेरोजगारी कमी व्हावी, परिसराची डेव्हलपमेंट व्हावी, या एकाच उद्देशाने आम्ही त्या भागामध्ये काम करत आहोत. जसं आम्ही रावळगावमध्ये केलं तेच सेम पद्धत आम्ही इथं पांजराकांतसाठी करणार आहोत आणि पांजराकांतही लवकरात लवकर चालू होईल. आणि रावळगावमुळे जसं शेतकऱ्यांना आज तीस कोटी रुपये एक्स्ट्रा जे आले, ते चारशे रुपये एक्स्ट्रा आम्ही रावळगावने दिले, चोवीसशेचे अठ्ठावीसशे दिले, त्या अठ्ठावीसशेमुळे साडेसात लाख लाख क्रिशिंग झालं. ते साडेसात लाख क्रिशिंगमुळे तीस कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खिशामध्ये आले. त्याला एकच कारण ते म्हणजे रावळगाव साखर कारखाना. हा रावळगाव कारखान्याचा जो काही मागच्या वर्षाचा जो पैसे वाटप झाले, लोकांपर्यंत पोचले आणि त्यामुळे जे लोकांमध्ये चैतन्य निर्माण झालं, लोक खुश झाली, त्याच्यामुळे आज पिंपळनेर येथे जे आम्ही शेतकरी मेळावा घेतला त्याला खूप चांगला प्रतिसाद मिळाला. लोकांची अशी भावना आहे की रावळगावने पैसे दिले त्यामुळे बाकीच्या कारखान्यांनाही पैसे द्यावे लागले आणि त्या आनंदामध्ये सर्व शेतकऱ्यांनी रावळगाव कारखान्याबरोबर राहण्याचं मान्य व कबूल केलं, स्वतः त्यांनी तसं जाहीर केलं व इथून पुढे मोठ्या प्रमाणात ऊस लागवड करू आणि भरभरून ऊस तुम्हाला आम्ही देऊ अशी त्यांनी आम्हाला ग्वाही दिली.